बातमी भिवंडीमधून समोर येते. भिवंडीमध्ये पोलिसांवर जमावाकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. मारहाण आणि विनयभंगाच्या आरोपातील गुन्हेगारांवर कारवाई करतानाचा हा प्रकार घडलाय. भिवंडी शहरामध्ये अल्पवयीन मुलीसह तिच्या आई वडिलांना मारहाण केलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर स्थानिक जमावाने केलेल्या दगडफेकीमध्ये एक पोलीस जखमी झाला असून पोलीस वाहनाची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी शहरातील वऱ्हाळ देवीनगर कामतघर या झोपडपट्टी परिसरामध्ये शेजाऱ्यांमध्ये मुलांचं प्रेम प्रकरण असल्याच्या संशयातून झालेल्या भांडणात आई वडील आणि अल्पवयीन मुलीला मारहाण करण्यात आली आणि यावेळी घाबरून अल्पवयीन मुलीने फिनेल पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल गजरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, नेमका काय प्रकार घडलाय?
नक्कीच जान्हवी, भिवंडी तालुक्यातील वरळी परिसरामध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग आणि त्याच्या आई वडिलांना मारहाण झाली होती. या संदर्भात पोलिसांनी तपास करण्यास सुरुवात केली असताना त्या झोपडपट्टी परिसरात पोलिसांवरती दगडफेक करण्यात आली. त्यात एक पोलीस गंभीर जखमी झाला आणि त्या पोलिसांच्या वाहनांची सुद्धा तोडफोड करण्यात आली.
जी
या जमावासाठी पोलिसांनी त्यांच्या 30 ते 40 जणांवर गुन्हा दाखल केला जान्हवी.
जी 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 धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर भिवंडीमध्ये पोलिसांनी कारवाई करतेवेळी त्यांच्यावरती जमावाने दगडफेक केलेली आहे. त्यांच्या गाडीची देखील, वाहनाची देखील तोडफोड करण्यात आलेली आहे. यामध्ये एक पोलीस जखमी झालेला आहे. भिवंडीमध्ये जमावाकडून पोलिसांवरती दगडफेक करण्यात आलेली आहे. मारहाण आणि विनयभंगाच्या आरोपातील गुन्हेगारांवर कारवाई करताना हा प्रकार घडलाय.